दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
25 फेब्रुवारी रोजी आळंदी police ठाण्यात तीन अल्पवयीन मुलींचे अज्ञात व्यक्तीकडून अपहरण झाल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. या तपासादरम्यान आळंदीचे police उपनिरीक्षक के. के. गिरीगोसावी आणि त्यांच्या पथकाला समजले की अपहरण झालेल्या तिन्ही मुली इगतपुरी शहरात वास्तव्याला आहेत. त्यांनी तातडीने इगतपुरीचे police निरीक्षक राहुल तसरे यांना याबाबत सविस्तर माहिती दिली. राहुल तसरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक police निरीक्षक गणेश बुवा, उपनिरीक्षक संदीप शिंदे, police कृष्णा गोडसे, अभिजित पोटिरे, दीपक पटेकर, निलेश काजळे, पूजा डावखर आणि योगेश भावनाथ या पथकाने इगतपुरी शहरात जुनी उर्दू शाळा आणि गोळीबार मैदान या भागात शोध मोहीम राबवली. तिन्ही मुलींचा यशस्वीपणे शोध घेऊन त्यांना सुखरूपपणे आळंदी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. इगतपुरी पोलिसांच्या या कामगिरीचे आळंदी police ठाण्यासह इगतपुरी तालुक्यात मोठ्या प्रमाणात कौतुक करण्यात आले आहे. इगतपुरी पोलिसांच्या या कामगिरीने अखेर त्या तीन मुली सुखरूप आपल्या घरी पोहोचल्या आहेत. भागीरथ आतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.